प्रशांत दादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हरिभक्तपरायण शिवलीलाताई पाटील यांचा कीर्तन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय प्रशांतदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हरिभक्त परायण शिवलीलाताई पाटील यांच्या कीर्तन सोहळ्याचा कार्यक्रम कुमठे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील लोकनेते दिनकर आबा पाटील महाविद्यालय कुमठे येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. यावेळी प्रशांतदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी मान्यवरांनी गर्दी केली होती. या कार्यक्रमाप्रसंगी तासगाव कवठे महांकाळ विधानसभेच्या विद्यमान आमदार सुमनताई पाटील, वसंतरावदादा पाटील सहकारी कारखान्याचे चेअरमन व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशालदादा पाटील, मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेचे प्रदेशाध्यक्ष राजेंद्रसिंह पाटील, राज्य समन्वयक सुधाकर पाटील, तानाजीराजे जाधव, रामराव सुळे यांच्यासहित वेगवेगळ्या क्षेत्रातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्या ठिकाणी स्वागत करायचं. या ठिकाणी श्री त्यांनी खऱ्या अर्थाने समाज प्रबोधन आणि या संस्कृतीचं जतन केलेलं आहे.
वक्त्रं खराणीशवादापनदार्हदक्षं समाधिस्थमूर्तिं भज ज्ञानदेव.
पांडुरंग करू प्रथम नमन, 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 पांडुरंग करू प्रथम नमन. चरण संतचिया संतचिया
मस्तके पायवरी या वारकरी संतांच्या सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्याति हेतवे.
धर्म, अर्थ, काम, मोक्ष ही चार पुरुषार्थाची लक्षणं आहेत. त्यामध्ये अर्थ सामर्थ्याने सांगितलं जातं. पैसा कमवायचाच. ज्याचं गुणगान गातो ना आम्ही, तो द्वारकेचा राजा आहे, सोन्याच्या सिंहासनावर बसतो, पंढरीचा मालक आहे, गरीब नाहीये. ज्या नामदेवरायांचा अभंग घेतलाय त्या नामदेवरायाची बायको राजाई 2.75 क्विंटल सोन्याच्या पलंगावर झोपती. नुसतं झोपायला 2.75 क्विंटल सोन्याचा पलंग होता बर का. कुमठ्याच्या माय मावल्या, झोपायला 2.75 क्विंटलचा पलंग होता, पलंग. तरी नवऱ्याला जी शिवाय बोलत नव्हती. चहा जी, पाणी जी, स्वयंपाक जी. नवरा बी नामदेवराय होता म्हणा, ती तरी कुठं आपलं गुणाचं आहे. नवरा बी नामदेवराय लागतो ना त्याला जी शिवाय नाही बोलायला. अन्याय सहन करायचा नाही, पण गरज नाही तिथं बोलायचंही नाही. अन्याय नाही सहन करायचा. माय आहात तुम्ही, अधिकार आहे तुमच्याकडे. आणि खरं सांगते माय, लेक आहे म्हणून सांगते, तुम्हाला जास्त परमार्थ करायची गरज नाहीये. तुम्ही संसार जरी सामर्थ्याने सांभाळला, पंढरीचा मालक तुमचं रक्षण करतोय. तुम्ही फक्त संसार नीट सांभाळा. लई जीवाला खात जाऊ नका. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, दर चतुर्थी धरती, दर तासाला पिंट्याला म्हणते बघ रे कॅलेंडर कवाय चंद्रोदय. धरती कशाला, कशाला जीव घेते त्या लेकराचा? काही गरज नाहीये ना. शरीरासी ताडावे, सगळ्यात मोठा परमात्मा शरीर आहे. जपत जा आरोग्याला, काळजी घेत जा. मेडिटेशन, साधना, उपासा, योगासनं करत जा. नका जीवाला मारत जाऊ. हाडाची काढं झाली तुमच्या. माझ्याकडे बघू नका, माझी कीर्तनानं झाली ती. मी खाते जीवाला.
हा, मी एखादंच सोडलं तर बाकी काहीच करत नाही. आणि नाहीच ग, काही तर एकच करत जा. पण उद्या तुम्ही आजारी पडलात, तुमच्या घरातलं काम करायला दुसरी बाई येणार आहे का? नाही, ती आणाल दुसरी, तुम्हाला खपन का? ती काय दुसरी आणायला बसलंय महाराज. तुम्हाला खपलं पाहिजे की नाही? तुम्हाला सहन झालं पाहिजे नाही? तुम्ही जशी तुमची लेकरं सांभाळताय, दुसरी बाई सांभाळणार आहे का? मग काय जीवाला मरायचं ग माय? अधिकार आहे का तुमच्याकडं? यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथं स्त्रीचा सन्मान आहे तिथे भगवंताचा वास झाल्याशिवाय राहत नाही. हे धर्मशास्त्र सांगतं आपलं. अधिकार आहे आपल्याकडे. खूप ताकद आहे माय आपल्यात, खूप. तुकोबाची बायको जिजाऊ, दोन बायको होत्या तुकोबांना, दोन्हीही श्रीमंत. तुकोबाची पहिली बायको आवली, पुण्याचं सासर तुकोबारायांचं, गोळवे सावकाराची पोरगी तुकोबारायची बायको आवली. 3500 एकर ऊस होता आवलीच्या बापाचा. 3500 एकर ऊस होता, 1425 माणसं वन टाइम हाताखाली असायची. श्रीमंतीचा विचार करा दादा. आपण ज्या सुखाला लोभलो गेलोय ना, ते सुख खरं तर सुख नाहीच आहे. कल्पनेची बाधा, फक्त कल्पना आहे. त्याच्यामुळे आम्ही सुखी नाही आहे. ज्याला माहीत आहे की कल्पना ही बाधा आहे, ही संत मंडळी सुखी असो, ती सुखी आहे. तुकोबारायांची बायको लेकरं अन्न अन्न करून मेली. का कौतुक आहे मला परंपरेचं माहीत आहे? का आजच्या पिढीला ज्ञानोबा तुकोबा कळावे, नामदेवराय जनाई मुक्ताई कळावी माहीत आहे? संत कळल्याशिवाय माणुसकी कळणार नाही, धर्म कळणार नाही, मातीचं महात्म्य कळणार नाही. 25 बैलगाड्या तुकोबांनी कर्जपत्राच्या पाण्यात बुडवल्या. किती? 25 बैलगाड्या. 65 लाखाची सावकारकी होती तुकोबारायांची एकट्याची. दोन भाऊ बाकी आहेत अजून. 65 लाख म्हणजे आत्ताच नाही दादा, 375 वर्षापूर्वी. आत्ताचं 10 लाख म्हणजे तेव्हाचा रुपया, अशा हिशोबाने 65 लाख. Think about it. 25 बैलगाड्या भरल्या होत्या. एका कागदावर 100 ते 200 एकरी जमिनी घाण होते तुकोबाकडे. अशा कागदांच्या किती बैलगाड्या? मला का कौतुक वाटतं माहित आहे? या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष जगद्गुरु तुकोबाराय, तो वारकरी संप्रदाय. या जगात सगळ्यात पहिल्यांदा शेतकऱ्याचं कर्ज जगद्गुरु तुकोबांनी माफ केलं, दुसरे छत्रपती, बाकी सगळे भामटे. काही नाही रे कोणाचं खरं. अरे कौतुक वाटतं मला शिवरायाचं. कालही शेतकरी मरत होता, आजही शेतकरी मरतोय, उद्या मरणार नाही याची खात्री द्याल काय? कोण मंत्री झालं, कोण पंतप्रधान झाल्यावर शेतकरी मरणार नाही गॅरंटीने सांगू शकता काय? नाही ना. येऊन जाऊन दुष्काळ शेतकऱ्यावरच असतो. कौतुक वाटतं मला शिवरायांचं, त्यांच्या विचार कौशल्याचं, त्यांच्या मॅनेजमेंटचं, त्यांच्या व्यवस्थापनेचं. 350 375 वर्षापूर्वीचा काळ आहे. पोराच्या मांसावर बापाची नजर पडावी इतका भीषण दुष्काळ शिवकाळात सुद्धा पडलाय. शब्दाची गहनता भीषणता लक्षात घ्या माझ्या. पोराच्या मांसावर बापाची नजर पडावी इतका भीषण दुष्काळ शिवकाळातही पडलाय. पण कौतुक वाटतं त्या 17 वर्षाच्या शिवरायांच्या व्यवस्थापनेचं. 17 वर्षाचं तरुण मांड पोरग व्यवस्थापन करतंय. माझ्या राजांच्या शिवकाळात एकही शेतकरी गळ्याला फास लावून मेला नाही. हे वैभव शिवरायांचं होतं, हे वैभव शिवशाहीचं होतं. हे मॅनेजमेंट आजच्या तरुणाईनं घेतलं पाहिजे.
विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. आकाशी झेप घेणे पाखरा सोडी, सोन्याचं पिंजर सोडी, सोन्याचं. पाऊले चालती.
बोला जमाय.
पाऊले चालती.
वा, राहिलेल्या दोन चार. येत असेल म्हणायला तर म्हणायला लाजू नका आणि येत नसेल म्हणायला तर जरा लाजा. कळलं त्यालाच कळलं महाराज.
पाऊले चालती.
वा.
सुखी संसाराची, सुखी संसाराची.
वा माय.
पाऊले चालती, पाऊले चालती.
यमुनेच्या तीरी काल पाहिलं हरी, कान्हा वाजवितो बासरी. हरी बोल.
कान्हा वाजवी बासरी. राधे चल माझ्या गावाला जाऊ, राधे चल माझ्या गावाला जाऊ. अग गोकुळ माझं गाव, अग गोकुळ माझं गाव. राधे चल माझ्या गावाला जाऊ, राधे चल माझ्या गावाला जाऊ. विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. आकाशी झेप घेणे पाखरा सोडी, सोन्याचं पिंजर सोडी, सोन्याचं. पाऊले चालती.
बोला जमाय.
पाऊले चालती.
वा, राहिलेल्या दोन चार. येत असेल म्हणायला तर म्हणायला लाजू नका आणि येत नसेल म्हणायला तर जरा लाजा. कळलं त्यालाच कळलं महाराज.
पाऊले चालती.
वा.
सुखी संसाराची, सुखी संसाराची.
वा माय.
पाऊले चालती, पाऊले यमुनेच्या तीरी काल पाहिलं हरी, कान्हा वाजवितो बासरी.
हरी बोल.
कान्हा वाजवी बासरी, राधे चल माझ्या गावाला जाऊ, राधे चल माझ्या गावाला जाऊ. आग गोकुळ माझं गाव, आग गोकुळ माझं गाव, राधे चल माझ्या गावाला जाऊ, राधे चल. उभा मंदिरी तो पहा विठेवरी, विठ्ठल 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 विठ्ठल.
टाळी टाळी. हरी बोल. पाठीमागं कवळे क्षेत्राच्या बाहेर बसलेले उभा टाकलेले वाजवा टाळी, मारायच्या आधी वाजवा.
विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल.